तर काल मावशीच्या व्हिडिओला कमेंट्स आले की मावशीकडे बघा, मावशीला एखादा मोबाईल द्या.
को
तुला काय वाटतंय?
मोबाईल लावता येत नाही भैया तिला.
काय
माहिती का, रक्षाबंधनला जाते, तिला काही खायला देते, पैसे नेऊन देते थोडे.
पोरीला भीती वाटते. परी तुला कशाची भीती वाटायली? परी तुला भीती कशाची वाटायली सांग मला. माकडाची भीती वाटायली, माकडाची. हे कोमल डबा पॅक केलेला आहे आणि कोमल आता काय खाणार कोमल तू आज? हिनं माझ्यासोबत काय अट केली ती सांगतो तुम्हाला. ही मला बोलली की मी लग्नामध्ये व्हिडिओ काढणार नाही तरच मी जाईन. आणि ॲक्च्युअलमध्ये तिने एकच व्हिडिओ काढला आणि एकच घेतलाय बरं का, एकच घेतलाय, विषय नाही. मी तिला ताण बी दिला आणि व्हिडिओ घे का काय. तर इकडे बघा कोमल मॅडम झोपलेल्या आहेत. काय झालं मॅडम? हां,
काय दुखत असल्यावरच माणूस झोपतो ना.
दुखत असल्यावर माणूस झोपतो. गरज होती का लग्नाला जायची? हो का, गरज होती का लग्नाला जायची?
तुम्हाला म्हणलं होतं मी जात नाही म्हणून, म्हणलं होतं म्हणून
काय बोलली होती तू?
मी म्हणलं होतं जात नाही म्हणून ना.
उत्साही कोण होतं लग्नाला? हिनं माझ्यासोबत हिनं माझ्यासोबत काय अट केली ते सांगतो तुम्हाला.
उत्साह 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 उत्साही होते का मी?
नाही नाही, हिनं माझ्यासोबत काय अट केली ती सांगतो तुम्हाला. ही मला बोलली की मी लग्नामध्ये व्हिडिओ काढणार नाही तरच मी जाईन. आणि ॲक्च्युअलमध्ये तिने एकच व्हिडिओ काढला आणि एकच घेतलाय बरं का, एकच घेतलाय, विषय नाही. मी तिला ताण बी दिला आणि व्हिडिओ घे का काय, पण तिने एकच व्हिडिओ घेतला आणि त्यामध्ये पण ती एवढी थकली किंवा तिला ते दुखायला लागले. मान्य बाबा, आपला नवरा म्हणतोय की बाबा आता नवऱ्याची दैन होईल, मी चार दिवस इथं हाताने बनवून खाल्लाय. तुला काय वाटतं याचं?
तुम्ही तुमच्या हाताने केले, मी काही केलं नाही. मी सांगून ठेवते आधीच.
मी कोमल तुला सांगतोय, आयुष्यात कधी किती दिवस झाले मी माझ्या लग्नापासून तरी मी हाताने कधी काय बनवून खाल्लेलं नाही. मी एकटा राहिलेलं नाही आहे. तुम्हाला सोडून कसं काय गेली?
ते आपलं काय ठरलं होतं, हे दो दोन जोड्या जातील, आई दादा रोहिणी राम भाऊजी.
मग तू कसं काय गेली? तू तुझ्या मतावर ठाम राहायचं ना. मला म्हणती अहो मी जाऊ का?
आ
म्हटलं ठीक आहे जा.
जाऊ का म्हणलं का नाही?
मग काय म्हटली तू? आणि आई मी घरी आलो, आई म्हणती आम्ही नेऊ का तिला सोबत. कमाल आहे बुवा तुमची.
मी येऊ का म्हणलं विचारा बरं.
बरं मला सांग, त्या दिवशी मी घरी आलतो, आई मला काय म्हटली, भैया मी कोमलला नेऊ का? आता आई का म्हणणार जाऊ तुझी इच्छा आहे. आणि तू का तू काय म्हटली मला?
अहो बापरे, किती खोटं बोलता हो.
तू काय म्हटली? मी तुला काय म्हटलं, एक दोन व्हिडिओ घेशील तू, त्याच्यामुळेच मी जात नव्हते म्हटली का नाही? म्हटली का नाही?
मला जायचं पण नव्हतं.
तू म्हटली का नाही तेवढं सांग मला.
हा व्हिडिओचं म्हणले मी, बाकी दुसरं काहीच नाही म्हणले मी.
मग तुझी काय दुखायला आता? काय दुखतंय
काय नाही तर जा.
बोल आता.
किती काय झालं, नवराच काळजी घेणार आहे, जग नाही घेणार दुसरं, कळालं का? नव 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 नवऱ्याशिवाय नवऱ्याशिवाय तुला कोणी विचारणार नाही घरामध्ये, कळालं?
हा, म्हणून एकटीला पाठवलं शहाणे नवऱ्याने, म्हणून नवऱ्याने एकटीला पाठवलं.
हे साऱ्या घरासोबत गेली बोंबलत आपल्याला सांगायला लागली.
<laughs> त्यांचे नवरे होते सोबत, विचारा बरं, सगळ्यांना माहिती. राम भाऊजी, रोहिणी, दादा, आई, ताई, भाऊजी.
जाऊ दे, मला नको सांगू, मला काहीच नाही बोलायचंय. इकडे ह्या पोळ्या करणं चालू आहे. तुला पोळ्या करताना कसं वाटतंय बाळा? छान वाटतंय का? बर. तर हे बघा, आई थोडी जातीये बाहेर, काहीतरी काम निघलंय तिला. परीला घेऊन जाते का?
नाही.
परीला नाही घेऊन चालली. इकडे आई कोमल. कोमल, बरं वाटतंय का तुला आता? हा, त्रास कमी झाला पोटाचा? बरं आहे बाबा. तर काल मावशीचे व्हिडिओला कमेंट्स आले आई की मावशीकडे बघा, मावशीला एखादा मोबाईल द्या.
कहू
तुला काय वाटतंय?
मोबाईल लावता येत नाही भैया तिला.
काय
माहिती का, रक्षाबंधनला जाते, तिला काही खायला देते, पैसे नेऊन देते थोडे. हा,
बघा बाबा आता.
दोन दिवस राहते, येते.
आणि मामीचं मावशी जमत नाही का मग?
नाही, मामीचं मावशीचं जमते, पण मावशी तिच्या हातचं खात नाही.
काहून असं?
काय माहिती.
मावशीच खात नाही का?
हम्म.
आणि बरेचसे लोक कमेंट्स करत होते की पंधरा वर्षापासून तुम्ही काहून गेले नाही तिकडं, तुमचं काय झालं होतं असं?
हम्म. कुठं काय झालं रे?
मग तुम्ही का जात नव्हत्या कधी माहेरी गेला नाही काही नाही?
मग आता चालले ना.
मग तेच ना, पंधरा वर्षानंतर तुम्हाला बहीण भाऊ कसा आठवला?
बरोबर आठवला. ते थोडं वादावाद झालं होतं, रागाच्या भरात.
हम्म. उंदीर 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 पळाला.
हा, रागाच्या भरात नव्हते जात. आता भाऊ मग मा भाऊ आला, मग मग आता जाणं येणं चालू झालं.
तर ते चालूच राहतंय थोडंफार वादविवाद आमच्या इथे. इकडे परी आहे, परी उंदीर बघ तिथे दिसलं आपल्या घरी उंदीर?
एकच उंदीर उड्या मारते.
एकच छोटा उंदीर आहे, तोच उड्या मारायला लागला, खालूनच पळायला लागला नुसतं. रोहिणी कुठे गेली का?
वरती
वरती बसली का?
वरती म्हणजे काय काम आहे वरती खोलीमध्ये.
ओके. का ग हिरोईनी, तुला गावाला जायचं डबल?
कुठं
सोनी आली म्हणती. कोणती कोणती सोनी?
कुठं जायचं गावात काय माहिती.
कोणती सोनी का?
रोहिणी नाही, रोहिणी आली, रोहिणी.
अरे बाप, काय म्हणती तू? काय म्हणती?
रोहिणी आली,
हा, काकूला काय म्हणती तू? काय म्हणती काकूला?
रोहिणी आली, रोहिणी. ते पैसे देऊन टाकते ते.
काकू म्हणायचा हा? इकडे पाय, काकू म्हणायचा. फटकी देईन बरं मी तुला.
नाही ना, रोहिणी म्हणली ती. चल की कोमल, आवर की मला भूक लागली का?
शिजवला ना, चला ना. काय करता तुम्ही?
कर पटापट, चल लवकर. मी मी नाही, तुलाच करायचं ते. पटापट आवर लवकर, मला दुकानात पण जायचंय परत.
दाखवून द्या कुकर.
आता मी घरी आलोय दुकानात मित्रांनो, दुकान ओपन करून आलोय. आणि हे या दोघी जण जात आहे बाजारामध्ये. चला जा पटकन आणि लवकर या. काय काहीतरी घेऊन ये चांगलं भाजी नाही का?
भाजीपाला किती महाग.
सोन्या चांदीपेक्षा महाग आहे काय?
नाही, त्याच्यापेक्षा नाही.
पाच हजार रुपयांनी वाढले तर मा भाजीवाला महाग झाला.
मटणा त्याच्यापेक्षा पण महाग नाही, चिकन पेक्षा महाग नाही, चिकन त्याच्यापेक्षा
हो हो, तुम्हाला एकदम फुकटच पाहिजे मग.
नाही.
मग
चिकन मटन त्याच्यापेक्षा स्वस्त आहे भाजीपाला.
कमाल आहे हो तुमची.
हे खातो मग ते खायला काय होतं? काय नाही. वीस रुपयाची भाजी काय ना
दररोज चिकन मटन खायचं ना मग.
परवडत नाही.
परवडत नाही मग भाजीपाला खायचा.
भाजीपालाच परवडतो.
मग भाजीपाला मग तेच म्हणतोय मी, मा मा एवढा महाग नाही झाला जेवढा तुम्ही विचार करताय, कळालं का?
नाही नाही झाला.
मग कशी बोलते तू?
जे लई गरीब आहे त्यांना महाग वाटतं ना, आपलं काय नाही.
सगळ्याला धकून जातं बाई, कळालं का? काय कमाल आहे तुझी, काय नाही. पडशी ना तिथून, दे दे फेकून दे.
बरोबर पुढचं दिसत नाही तुला, नीट पुढं पाय दे, पुढं पाय दे ना.
तोंडावर पडी ना तवा कळण तिला. आणि इकडं होय खाली, चल खाली होते तुम्ही, चल होय खाली. चाल ती बोंबलत आपली ती बाहुली घेऊन. कुठे ठेवायचे? कुठे ठेवायचे? हा बस का, बस का? हिचं काहीच झालं नाही अजून. काय करू सांगा बरं, मला दुकानात जायचं. कोमल आवर ना कोमल पटकन ग. तू अजून कसं करायचं म्हणजे तुला येत नाही का करता?
कसं करायचं सांगा ना हो. तुमच्या पद्धतीनं म्हणल्यावर तुम्ही
तुमच्या पद्धतीने कर ना, तुला मी फोनवर सांगितलं कर कसं पण म्हणून.
तुम्ही आलेच होते मग करून.
मी ते नाही काम काम नको सांगू मला, पटकन कर जरा, मला भूक लागलेली आहे.
कोणता मसाला लागतो सांग.
सगळे आपापल्या हिशोबाने जगतात बाबा, काय करावं मित्रांनो.
तुम्ही म्हणजे तुमच्या हाताने करायचं.
तुमच्या हातात नाही. मी काय फोनवर काय म्हटलं तुला, करून ठेव म्हणलं, बोललो तो का नव्हतं?
करून त्यानंतर तुम्ही फोन केला की मी यायला म्हणून.
मी यायलो म्हटलं, मग करून ठेव म्हटलं, तर त्यात काय विषय?
सांग कोणता मसाला.
मी फोनवर स्पष्ट बोललो तुला या मी करणार आहे म्हणून.
आता सांगा ना कोणता मसाला टाकायचा.
पाय कोणता त्यामध्ये आणलेले तर
बरोबरच केलं तुम्ही.
मग आले होते.
पोरीला भीती वाटते. परी तुला कशाची भीती वाटायली? परी तुला भीती कशाची वाटायली सांग मला. माकडाची भीती वाटायली, माकडाची. हे कोमल डबा पॅक केलेला आहे. आणि कोमल आता काय खाणार आहे कोमल तू आज? तू काय खाणार आहेस?
चपातीचे तुकडे
चपातीचे तुकडे करून खाणार आहेत. आता हिची आवड आहे बघा ह्या प्रेग्नेन्सीमध्ये तु तुकडे वगैरे खायची. तसंच आमच्या इथं पोळ्या खूप उरतात, आम्ही दररोज तिला तुकडेच खाऊ घालणार आहे. म्हणजे हटकून दोन तीन पोळ्या शिल्लक करायच्या आणि त्याचे तुकडे करायचे. काय वाटतंय कोमल तुला?
खाऊ वाटलं त्यावर करतो आम्ही शिल्लक.
हो का? काय हो, ही आवड असते का तुकड्याची कोणाची?
हम्म.
वाटतं तुला? खरंच वाटतं? मला तर नाही वाटत बाबा. चल दे डब्बा आहे का बॅगेत? तर बाहेर आहे बघा पाऊस होतोय. आणि आजीबाई कुठे गेली का आपली?
म्हणजे बाहेर गेली मैत्रिणीकडं मैत्रिणीकडं
आजी आलेली आमच्या इथे आणि आणि आजी इकडेच राहणार आहे. आले आले ते मैत्रिणीला भेटायला गेले त्यांच्या, नाही का? आणि हा म्हणजे दोन अडीच महिने झालेत रामाच्या लग्नापासून आजी इथं नाहीये.
लय दिवस झाले तिला, दोन आठ दोन
दोन महिने काय जेव्हा सव्वा महिने झाला ना बाई,
नाही हो. हा ते आता गेले ते ना,
आत्ता गेली ना आजी.
त्याच्या अगोदर तिकडं होत्या ना.
कुठं?
तुम्ही तिकडून ते थैले नाही आले पिशवीची डब्याची?
नाही नाही आणली ग. घरात फक्त आम्ही दोघं जण, दादा आहे सध्या आणि परी आहे.
घेऊन जाता का?
हम्म, दे.
मोकळाच आहे.
हा डब्याचा एवढा प्रॉब्लेम चालू नाही, चार दिवस घरी नव्हते, डबा इकडचा तिकडं तिकडचा इकडं तेच चालू आहे आमचं.
त्याला लागून ना परत तिकडून आणायचं.
हा ना, सगळा इश्यूच चालू आहे. काय सांगा तुला कोमल. मग ही कुठे थैली कुठे डब्याची?
थैली आजच थैली
आणि हे जे कपाट आहे मित्रांनो, हे आम्हाला शिफ्ट करायचं आहे वरती. तुमचं काय म्हणणं आहे सांगा, किचनमध्ये कपाट पाहिजे का नाही? कोमलचं म्हणणं आहे की इथंच ठेवायला पाहिजे होतं. कसं करावं सांगा बरं? किचन जे आहे ना ते बेडरूममध्ये वरती शिफ्ट करायचं. मधलं मधात एक शिल्लक रूम आहे ना आमच्या, तिथं रोहिणीचा पसारा ठेवलेला आहे किंवा आमचा ठेवलेला आहे, तर तिथं माझा शिफ्ट करायचा विचार चालू आहे. बघू काय होतंय. तर त्याला वरती न्यायचा एक इश्यू आहे. तर कोमल कदाचित मला मदत करेल न्यायसाठी किंवा माझ्या घरची मदत करतील अशी अपेक्षा करूया. चल की गा, किधर काय भोगी ये. परी तू जेवण करतेस का? हा चला, जेवण करतेस का? नाही म्हणते ती. परी चल मला बाय कर बाळा. पिलू बाय कर पिलू. चल मी चाललोय, चल लवकर. हा काय म्हणती?
काय म्हणते
काय काय?
करू तर डबा मामाचा आहे.
चला मी चाललोय दुकानामध्ये, मला बाय करा. चला सगळेजण, चल इकडे बाय परी. हम्म चला परीसाठी एक हर्ट पाठवा ग्रीन कलरचं, कारण की तिने ग्रीन कलरचा डब्बा पकडलेला आहे. काय चला सगळ्यांना काळजी घ्या स्वतःची. आणि परी कोमल आता व्यवस्थित आहे, ओके आहे जरा. काल तिथं जरा दुखत होतं त्यामुळे तो थोडाच व्हिडिओ घेतला होता मी, बाकी जास्त काही व्हिडिओ घेतला नाही. आणि घरचे गेलेले आहेत बाहेर, त्यामुळे आता घरी या दोघी मायलेकी आणि दादा आहेत. चल परी जाऊ मी आता.
कुठं जाती? चल की डबा घे, चल डबा दे मला, चल चल मग डबा दे. चला निघू का आता? डबा तिच्याकडून मला. ही आपली धन्नो. चला निघतोय मित्रांनो मी आता आणि भेटू तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये. हिंदी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करून घ्या हिंदी चॅनलला. चला बाय बाय कर बरी, बाय बाय. ओके केला बाय. चल कोमल बाय.